आयुष्यभर राज्यशास्त्र शिकवणारे एक निवृत्त प्राध्यापक आज बोलताना मला म्हणाले की राजकारण हा बदमाशांचा खेळ आहे. इथे कोण कोणाला कसं हरवेल सांगता येत नाही आणि त्यासाठी जे जे काही करावं लागेल ते सगळंच्या सगळं युद्धामध्ये सगळं चालतं या उक्तीनुसार केलंच जातं. सगळे वाईट भूत आहेत, फक्त त्यातल्या त्यात कमी वाईट असलेलं भूत आपल्याला निवडायचं आहे असं सध्याचं चित्र आहे. निकालानंतर पंचतारांकित हॉटेल सुद्धा बुक झालेले आहेत, लक्झरी गाड्या तयार आहेत, महागडी विमानाची तिकीटं सुद्धा बुक करून झालेली आहेत. सत्तेसाठी करोडो रुपयांची उलाढाल ही होणार आणि घोडेबाजार हा पाहायला मिळणार, त्यामुळे सज्ज व्हा. मनोरंजनाच्या या खेळामधला सगळ्यात मोठा खेळ निवडणुकीचा खेळ हा आता इथून पुढे खऱ्या अर्थानं सुरू होणार आहे. निवडणुकीमध्ये धर्म खतरे में होता, त्यानं सुद्धा आता सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. उद्या ठरणार आहे भवितव्य उमेदवारांचं आणि पर्यायानं या राज्याचं सुद्धा. मतदानाचा टक्का काही अंशी वाढलेला दिसतोय, त्याला कारण लाडकी बहीण, भांडे साडी वाटप आणि मतदानाच्या रात्री आणि त्या दिवशी सुरू असलेलं पैशांचं वाटप अशी सगळीकडे उघड उघड चर्चा सुरू आहे. हे दुर्दैवी. रात्री चार वाजेपर्यंत दार ठोकून ठोकून अक्षरशः लोकांना जागं करून पैसे वाटले गेले. काही भागामध्ये लोक उत्स्फूर्तपणे शेकोट्या करत रात्रभर पैशांची वाट पाहत जागे राहिले. काही भागात तर ज्याला पैसे वाटायला दिले त्याने ते कमी वाटले म्हणून सुद्धा वाद झाले. तर एका उमेदवाराचे तर एक पठ्ठ्या वाटायला दिलेले पैसे घेऊनच फरार झाला. थिनरनं शाई पुसणारे सुद्धा कॅमेरे पाहिल्यानंतर पळताना बघायला मिळाले. प्रतिस्पर्धी दुसऱ्याच्या गोटात जाऊन फोटो काढून गेले आणि बिनशर्त पाठिंब्याच्या अफवा सुद्धा इतरत्र पेरून गेले, हे सुद्धा गमतीदार पाहायला मिळालं. पैसे पोचायला उशीर झाला म्हणून लोकांनी काहींना चोप दिला, तर काही ठिकाणी धर्मासाठी काहीही असं म्हणणारे पैसे मिळाल्याशिवाय घरातून बाहेर सुद्धा नाही निघाले. मतदानाची वेळ उलटून गेल्यावर पण मतदान मोठ्या प्रमाणामध्ये रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. पैसे वाटप करणाऱ्याला काहींनी चोप दिला तर बाहेरून गाड्या भरून बोगस मतदानासाठी आलेल्या आहेत, ही सुद्धा चर्चा दिवसभर सुरू राहील. ज्येष्ठ आणि अपंग यांच्यासाठी वेगळी सुविधा असून सुद्धा काहींना मतदान केंद्रावर तिष्ठत उभं राहण्याची वेळ आली. पाचशे महिलांचा एक मॉब एकाच वेळेला मतदानावर रस्त्यावर उतरणं हा अतिशय कौतुकाचा विषय सर्वत्र ठरला. घरोघरी जाऊन मतदानाला प्रवृत्त करणारे निस्वार्थी चेहरे सुद्धा राब राब राबताना बघायला मिळणं हे अतिशय कौतुकाचं होतं. काहीही म्हणा, पण निवडणूक मात्र रंगतदार ठरली. चहासोबत चर्चांना उधाण आलेलं आहे. चौका चौकात चर्चा रंगतायत आणि प्रत्येक जण हा राजकीय विश्लेषक ठरलेला आहे. उद्या दुपारी एक वाजेपर्यंत जवळजवळ सगळी स्थिती ही सुस्पष्ट होणार आहे. त्यात आता एक्झिट पोल्सचं सुद्धा पेव फुटलेलं आहे. हे बघा, सुशिक्षितांची भूमिका, मराठा मतदारांचा कौल, महिला वर्गाची वाढलेली टक्केवारी, अंतर्गत बंडाळीचा फायदा आणि फटका, बहुजन समाजाची दिशा, धार्मिक ध्रुवीकरण आणि पैशांचा अमाप वापर यासोबत डोळे लावून बसलेली सुस्तावलेली यंत्रणा, या सगळ्यांचा फरक आणि परिणाम हा उद्या निवडणुकीच्या मतमोजणीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ही लढत चुरशीची ठरणार आणि निर्णायक ठरणार हे मात्र नक्की.